हॅलो, नमस्कार सगळ्यांना. माझ्या Anita Rakh ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर हे बघा, आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि सत्यनारायणाची पूजा दोन्ही मिक्स होते. तर हे बघा, कारण व्हॉइस रेकॉर्डिंग करत आहे, कारण की साईडला बॅकग्राऊंडला गाणे चालू होते, त्याच्यामुळे मी व्हॉइस रेकॉर्डिंग केलेलं आहे. तर कुठे कुठे तुम्हाला गाणे ऐकायलाच येत असतील. आणि हे बघा, SMचं सेटअप चालू होतं, फोटोशूट चालू होता. एक एक बाई येत होती हळदी कुंकवाला आणि खूप खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी. सगळे एकत्र आलो, खूप छान वाटतं. आणि असं फक्त एकत्र 12 वर्षाच्या 12 महिन्यातून आम्ही एकदाच येतो हळदी कुंकवाच्या वेळेस. असा बी एन्जॉय असतो आमचा. मी मारवाडी पदर घेतलेला आणि मी माझा घागरा आणि सगळ्यांनी वेगवेगळे लुक केलेले, वेगवेगळे हेअरस्टाईल केले. आणि बघा, आमच्या छान सोसायटीतल्या मुली कशा मस्त डान्स करतात. ही आहे जानू, युक्ता आणि ही सिद्धी. तर खूप छान डान्स करत होत्या. तर बघा, कुणाला आवडला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे आमचे भाऊ राजे झापूक झुपूकवरती डान्स करतोय. आमच्या आहोने व्हिडिओ बनवलेला त्याचा. आणि अजून आमच्या आहो बोलत होते, भावड्या भावड्या, अरे पुढारी आला पुढारी, डान्स कर डान्स. तर तो काय बोलत होता, सर एका बाजूला, आणि ते पुढं पळत होता, हे मागं पळत होते. तो काय बोला, मी काय नाचतच नसतो, तरी पण नाचतच होता, अंग हलत असं. शेवटी म्युझिक साईडला असल्यावर अंग हलतच. आणि बघ
तुमची व्हिडिओ हॅलो करा. Hi, hello.
गोऱ्या राधिकेवर का रे तुझा डोळा.
आणि हे बघा, सत्यनारायण निमित्त इकडं आम्ही भजन ठेवलेलं. आमचे सगळे भजनी मंडळ, हे सगळे भजनी मंडळ आमच्या गणपतीचं सगळे हे भजन करत असतात. फायनली भजनी मंडळाचं भजन संपलं आणि भजन संपता संपता 12:30 वाजले, कारण की लेट भजन चालू केलं आणि आमचं लेडीजचे खेळ चालू झालेले. तर बघा, हा आमचा काय युनिक खेळ होता काय माहीत नाही, आमच्या माळकरीण बाईला सुचवलेला. तरी बघा, आमचा हा असा खेळ चालू होता आणि खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही पद्धतशीर. आणि त्यानंतर आमची इकडे संगीत खुर्ची चालू झाली आणि त्याच्यामध्ये बी खूप मजा आली, कारण की मी दुसऱ्या राऊंडलाच आऊट झाली.
आणि संगीत खुर्ची जिंकणाऱ्यासाठी होतं 500 रुपयाचं प्राईज. तर विशेष नाही, अशा मन लावून सगळ्या लेडीज लोक खेळत होत्या आणि माझं नशीबच खराब, तर मी दुसऱ्या राऊंडलाच आऊट झालेली होती.
आउट होत आहे आता. आता ही काय तिचं नाव? शमा, शमा, शमा अरमान हो गई. सॉरी, सॉरी. तर आता राहिलेले आहेत फक्त चार. चौघी जणी आता बघायचं 500 रुपये पाहिजेत म्हणजे.
तर सगळ्यांचे फायनली खेळ खेळून झालेले सगळे, आम्ही सगळे संगीत खुर्ची झाली आणि खूप छान छान भरपूर खेळ खेळलो. आणि त्यानंतर थोडासा गरबा खेळावा बोललं तर कुणाला गरबा येत होता तर कुणाला डान्स येत होता, तर कुणाला डान्स येत नव्हता तर कुणाला गरबा येत नव्हता. तर चला बोललं सगळं मिक्सिंग करून टाकूया. तर चालू चालूच वेगवेगळे गाणे इकडं गाणे लावणार चेंज करत होता आणि आम्ही असंच एन्जॉय करायचं म्हणून सगळ्यांनी डान्स केला, गरबा खेळलो. तर हे बघा आमच्या मुली कसे नाचतात आणि बायासुद्धा एन्जॉय करत होत्या, खूप मजा आली. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी आणि माळकरीणबाईची खूप मस्ती चालू होती, कारण नागिन नागिन डान्स चालू होता आणि आम्ही खूप मज्जा केली, कारण की व्हॉइस रेकॉर्डिंग करत आहे का बॅकग्राऊंडला माझ्या चॅनलला कॉपीराईट स्ट्राईक पडू नये म्हणून मी व्हॉइसवरती बोलत आहे. तर मग नक्कीच जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भरपूर जण खेळायला होते आणि त्यात म्हणजे आम्ही रॅम्प वॉक, कॅट वॉक काय असतं ते ते सुद्धा केलेलं. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तो व्हिडिओ टाकला नाही, कारण की तो शॉर्ट्समध्ये होता आणि आमच्या आहो नव्हते, आमच्या आहोन ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळे झोपून घेतले नाही. बघा आमचं कसलं एन्जॉय चालू आहे, खूप मस्ती केली, खूप मज्जा केली आणि हसू हसू तर पोट धरू धरू हसलो आम्ही, मस्ती बी खूप केली. तर चला असं परत परत दिवस येत नाहीत, वर्षाचे 12 महिन्यात आम्ही असं एकदाच एन्जॉय करतो. आणि नवरात्रामध्ये काय डान्स नसतो, फक्त गरबाच असतो. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या आमच्या पोरींचा खूप सुंदर असा डान्स करत होता, यांनी शाळेमध्ये भाग घेतलेला, यांनी अगोदर पण डान्स केलेला. आणि ज्याला आवड असते त्याला मग बोलतात ना, काही असलं तरी एन्जॉय करायचं तर करायचा, बाकी काही नाही आहे. आणि बाकी चला कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो.